हाय मंडळी, मी बनवणार आहे झणझणीत गावरान चुलीवर मटकीची उसळ. मी घेतलाय लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदे, टोमॅटो. मसाला बनवते. मटकी आधी धुवून घेते. बघा, एकदम गावरान ताजी ताजी मटकी. जास्त कांदे चिरते आता मी. गावरान कांदे ते एकदम वाईट कांद्यासारखे. ही होती छोटी, पटापट कापायला येते. चुलीवर एकदम टेस्ट होते. टोमॅटो कापते आता. टोमॅटो घेतला एक, आंबट होईल त्यामुळे एकच घेतलाय. तेल टाकून मी मटकी परतून घेते आधी. एक चमचा तेल टाकले, तर मटकी टाकून घेते. मी वाटण्यासाठी आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, लवंग मिरे घेतले. टेस्ट येण्यासाठी हळद, मीठ घेतले. त्यांना मी खोबरं टेचून घेते आधी.
टेचून झालंय, आता वाटून घेते.
कढई पुढं कर नाही तर कढईवर माहिती.
आलं कोथिंबीर टाकून घे. मस्त इथं वाटण तयार होत आलेलं आहे. याला घरात एकदम बारीक झाला आता, पण काढून घेते. एकदम बारीक. त्याचं पाणी काढून वाटण तयार झालंय. आता फोडणी टाकायची. व्यवस्थित परत एकदा फोडणीसाठी तेल टाकून घ्यायची.
आता कांदा टाकते आधी, सोबतच टाकते, व्यवस्थित परतून होईल. हो, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि हा गरम मसाला. आता मसाला टाकून घेते. मस्त फ्राय झालाय कांदा, टोमॅटो. वाटण पण टाकून घेते. मटकी टाकून घेतली. आता पाणी टाकून घेते. बघा, आपली चुलीवर गावरा गावरान पद्धतीने झणझण मिसळ पाव तयार झालाय. बघा, शेव घेतली, कांदा, लिंबू, कैरी आणि पाव. बघा, आता माझ्या मुलाला देत आहे टेस्ट करायला.
मम्मी, आज जेवायला काय बनवलंय?
आज मिसळ पाव बनवलाय.
दाखव कुठे.
हे बघ, ताट तयार केले, हे बघ.
हा, छान आहे.
आवडतंय ना तुला?
हा.
कसं दिसतंय?
भारी.
हे बघ, लिंबू दिले, कैरी दिली, कांदा दिलाय, शेव दिली, भाजीची मिसळ दिली, पाव दिले दोन.